मुंबईमध्ये मैदान होतंय एक तारखेला. त्या मैदानात सगळ्यांचा लाडका बैल बकासुर येतोय आणि ते मैदान एक तारखेला तीन फेऱ्याचं मैदान आहे आणि मोठं मैदान आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. आणि त्या मैदानात तीन लाखाचं बक्षीस आहे मोठं, दुसरं बक्षीस आहे दोन लाख, तिसरं बक्षीस आहे एक लाख. नक्कीच त्या मैदानात बकासुर येतोय, आपलं प्रथमच जातोय मुंबईला तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच एक मोठं नाव या बैलगाडा क्षेत्रातलं बकासुर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळेल अंदाजित, कारण मुंबईमध्ये हीच जोडी पळते सगळ्यांना माहिती आहे. आणि या जोडीचं वर्चस्व सगळ्यांना माहिती आहे. आत्ता भुंग्याविरुद्ध लढत झाली बकासूरची आणि घोटच्या सर्जाची, परंतु घोटच्या सर्जाच्या पायाला तुम्ही बघितलं अगोदर लागलेलं, त्या दुखापतीतून सावरतोय तो, त्याच्यामुळे ती आपली बिनजोडमध्ये पण आपल्याला पराभव झाला. परंतु असू द्या, तो पराभव नक्कीच तो पुसून टाकेल आपला सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि घोटचा सर्जा. नक्कीच मुंबईमध्ये ठाणे जिल्ह्यात एक तारखेला मैदान होते तीन फेऱ्याचं. बकासूरची हवा सगळीकडे महाराष्ट्रात आहे, सगळ्यांना माहीत आहे. आणि नक्कीच भुंगा मुंबईमध्ये बिनजोडमध्ये चांगला पळतोय, चांगल्या चांगल्या बैलांना त्यानं पराभव केले, त्या बैलाचं पण कौतुक करावं एवढं कमीच. आणि कर्जतमध्ये तुम्ही बघितलंय तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये मेहरबान आणि भुंगा यांनी एक नंबर केला. नक्कीच त्या भुंगाला पण खूप साऱ्या शुभेच्छा देऊया आपण. आपण बकासुर फॅन आहोत, परंतु ज्याचा बैल पळतो तो पळतोच म्हणायचा. खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या बैलांना की त्या मैदानात मुंबईच्या जावं आणि मुंबईच्या मैदान बघावं कसं मैदान आहे. नक्की चांगलं मैदान आहे. आत्ता तुम्ही बघितलं कर्जतचं मैदान चांगल्यारीत्या पार पडलं, उजेड सट्टा फायनल झाला, एक चांगला प्रतिसाद दिला प्रेक्षकांनी, पब्लिकला पब्लिकमध्ये येत नव्हतं. नक्कीच आपला बकासुर आणि घोटचा सर्जा ही जोडी गुलाल तर घेणार, परंतु चांगली चांगली बैल येणार. छत्रपती संभाजीनगरमधून बैलं येत आहेत, औरंगाबादमधून सॉरी अहिल्यानगरमधून पण बैल येतात. खूप ठिकाणून जेवढी जेवढी बैलं शंकरपटातली पळतात तिथं येत आहेत. नक्कीच बकासुर आणि घोटच्या सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा एक तारखेच्या मैदानात मुंबईच्या. धन्यवाद.